उंब्रज तालुका कराड येथील गटारात स्त्री जातीचे पूर्ण वाढ झालेले अर्भक मृतावस्थेत सापडल्याने एकच खळबळ उडाली आहे. या अमानवी कृत्याने उंब्रजमध्ये संतापाची लाट निर्माण झाली. गुरुवारी 30 मे रोजी सायंकाळी 4:30 वाजण्याच्या सुमारास क्रिकेट खेळणाऱ्या मुलांचा बॉल गटारात गेल्याने ही घटना उघडकीस आली. दरम्यान घटनास्थळी उंब्रज पोलिसांनी पंचनामा करून अर्भक ताब्यात घेऊन ते शवविच्छेदनासाठी कराड येथील उपजिल्हा रुग्णालयात पाठवले आहे. शवविच्छेदनाचा अहवाल प्राप्त झाल्यानंतर सदर अर्भकाविषयी अधिकची माहिती स्पष्ट होणार असल्याचं पोलीस सूत्रांनी सांगितलंय. गटारात मिळालेला अर्भक स्त्री जातीचा असून पूर्ण वाढ झालेले आहे. गेल्या 2-3 दिवसांपासून ते गटारात असल्याचा कयास व्यक्त करण्यात आला असून परिसरात दुर्गंधी पसरली होती. याबाबत घटनास्थळावरून मिळालेल्या माहितीनुसार उंब्रज तालुका कराड येथील ग्रामपंचायतीकडे जाणाऱ्या रोडवर मारुती मंदिरा शेजारी विजय सोनटक्के यांच्या घराच्या कोपऱ्यावरील असणाऱ्या बंदिस्त गटाराच्या उघड्या जागेमध्ये सदरचे अर्भक पडले होते. सायंकाळी 4 नंतर लहान मुले तेथे क्रिकेट खेळत होती. मुलांचा बॉल गटारात गेल्याने बॉल बाहेर काढताना मुलांना हे अर्भक गटारात दिसून आले. त्यानंतर स्थानिक रहिवाशांनी याबाबतची माहिती उंब्रज पोलिसांना कळवली. त्यानंतर उंब्रज पोलीस ठाण्याचे उपनिरीक्षक रमेश ठाणेकर व पोलीस कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. त्यानंतर पंचनामा करून रुग्णवाहिका बोलवण्यात आली व सदरचे अर्भक गटारातून बाहेर काढून शवविच्छेदनासाठी कराड येथे पाठवण्यात आले आहे.